1 2 3 4 5 1 2 3 4 1 2 3 1 2. आज आहे आषाढ एकादशी आणि सकाळी उठून सर्व स्वच्छ केलं अंगण वगैरे, गवत काढलेलंच होतं मी आदल्या दिवशी. आणि मग म्हटलं की चला आपण आता रांगोळी काढूया. रांगोळी कोणती काढायची कोणती काढायचा हा प्रश्न चालू होता. तर म्हटलं चला 5 ते 1 आपण विठ्ठलांचीच आकृती म्हणजे चित्र काढूया. तर चित्र वगैरे मी असं कधी काढलेलं नाही आहे यापूर्वी, तुम्ही बघितलंच मी रांगोळ्या काढल्या, सर्व टिपक्यांमधूनच सर्व साकारलेलं आहे. पण आता हे पण साकारते, पण कसं आहे आता चित्र म्हणजे चित्र तर आणि ती पण विठ्ठलाची म्हणजे चित्र आता काढूया म्हटलं, जसं जमलं आपण तसं काढूया आणि प्रयत्न तर करूया म्हणून मग काढली. आणि मग रंग वगैरे पण भरवू राहिलेली आहे त्याच्यामध्ये. आता रंग पण माझा म्हणजे काळा कलर हा कमी पडत होता, पण आता काय पण कसं का होईना मग आता तो काळा रंग मी त्याच्यामध्ये पुरवला आणि अशा पद्धतीने ही विठ्ठलाची काढायचा प्रयत्न केला, पण बऱ्यापैकी आली आहे. जाऊ दे, नेक्स्ट टाईम चांगली काढेन कधी. <laughs> आज डायरेक्ट काढायला सुरुवात केली आणि आणखी कशी काढायची, आणखी चांगल्या पद्धतीने कशी काढायची. चला आता. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. आज आहे आषाढ एकादशी आणि आषाढ एकादशीच्या माझ्या सर्व मैत्रिणींना हार्दिक शुभेच्छा. चला आता आषाढ एकादशी म्हटल्यानंतर काय असणार आहे, तर आता मी बनवत आहे खिचडी प्लस थोडेसे मी पापड पण तळणार आहे. आणि खिचडी बनवताना हे जे मी वेफर्स घेतले, आता पापड तळायचे म्हटल्यानंतर मी हे घेतले आहे वेफर्स आणि याच्यावर थोडंसं असं पाणी पाणी गळत पण असं थोडंसं पाणी शिंपडलेलं आहे. याच्यामुळे काय होतं, आपण ज्यावेळेस वेफर्स बनवतो त्यावेळेस ते खूप पातळ पातळ पण होतात. मग अशा वेळेस हे तळले ना तर हे जळत पण नाही आणि मस्तपैकी असे छान असे होतात ते आणि ती टेस्ट वेगळी असते. साधे वेफर्स आपण जसे म्हणजे धरले आणि तसेच तळले ना तर ते वेगळे लागतात आणि हे असं थोडंसं पाणी शिंपडून जर आपण हे केलं ना हे खूप वेगळे लागतात. याच्यावर एरवी जर आपण तळले ना त्याच्यावर मस्तपैकी आता मी हे बनवलेलंच होतं ना काय टोमॅटोची पावडर, त्याच्यावर अशी भुरभुरून तळल्यानंतर भुरभुरली ना ही टोमॅटोची पावडर तर खूप छान लागते आणि मी टेस्ट करून पण पाहिली होती. चला आता मी बनवत आहे. आता सध्या मी काय केलं, सकाळी उठले त्यावेळेस 4 वाजले होते, म्हणजे 5 वाजताच मी हा साबुदाणा भिजत घातला होता, अगदी म्हणजे साध्या पाण्यामध्ये. तर अगदी छानपैकी भिजलेला आहे बघा, अगदी हे झालेलं आहे पूर्ण, त्याचं हे होतं स्मॅश होते तो. आणि इकडं बटाटे पण मी शिजून ठेवलेले आहेत. आणि इकडं मी हे केलं आहे शेंगदाणे चटणी, सॉरी, इकडं मी शेंगदाणे आणि इकडं शेंगदाणे आणि मिरची मी काय केलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे. आता मी प्रथम आहे ना खिचडी करून घेते. नाही, प्रथम मी काय करते आता, हे जे वेपर्स वगैरे मी आता वेपर्स आहेत ते तळून घेणार आहे आणि आणखी दुसरे पण पापड तळणार आहे. कालच काय केलं, आखड तळला आणि त्याच्यामध्ये ना तेल जे आहे ते काही खरकटं झालं, मग ते सगळं बाजूला काढलं. आता मग पुन्हा ते हे खरकटं तेल कुठं काय हे करणार आहे, म्हणजे दुसऱ्याच म्हणजे कालच बाजूला काढलं, मला माहिती होतं आता उद्या दुसऱ्या दिवशी लागणार आहे हे तेल वगैरे आपल्याला तळायला पापड वगैरे. तर मग मी काय केलं, म्हटलं की ही सगळं रिकामं झालेलंच आहे ना, हे असंच ठेवा. आणि आता म्हणजे थोडे थोडेसे थेंब आहे, पाऊस चालू आहे, खूप नाही असं झिमझिम पाऊस आहे, सगळीकडे पाऊस पडू राहिला आहे, पण आमच्याकडेच काही पाऊस नाही आहे जर म्हणावा तसा. नुसतं वातावरण आहे ढगाळ, पण पाऊस नुसता रिमझिम असा येतो, अगदी काहीतरी 5 मिनिट, 10 मिनिट, 15 मिनिट आणि त्याच्यानंतर उघडून जातो. काल ते चक्क संध्याकाळी म्हणजे जवळजवळ 5च्या पुढं ऊन पडलं होतं. चला तर मी घेते हे सर्व तळून. काय होतं, बाहेरचा दरवाजा उघडला ना तर आता इकडचं मी खिडकी उघडली कारण इकडून येतोय प्रकाश, पण इकडचं जर उघडलं ना तर मग सगळं वारं वारं हे आणि मग गॅस पण टिकत नाही. आणि शिवाय म्हणजे ज्यावेळेस आपण व्हिडिओ काढतो त्यावेळेस सगळा असा प्रकाश येतो आणि त्यावेळेस ते नीट पण दिसत नाही. तर आता पहा हे तापले. एकादशी म्हटल्यावर एकादशीने दुप्पट खाशी. आता हे भिजवलेलं आहे ना, तर मी काय करते एका बाजूला असं याच्यामध्ये काढून घेते, कारण कसं आहे आता मला याच्यात तळायचं आहे आणि याच्यामध्ये ठेवायचं. मी तुम्हाला आहे ना फक्त वेपर्स वगैरे तळताना तळून दाखवते. हे मी थोडेसे शिंपडलं होतं पाणी, तर बघा आता अगदी म्हणजे कसं अगदी ओलसर ओलसर होऊन गेल्यावर आपण कसं ज्यावेळेस बनवतो म्हणजे असं ओलसर ओलसर झालेली हे बघा, काही असं वागतात सहज असे.
गावात जायचं होतं मला विठ्ठलाचं दर्शन घ्यायला, पण कसं आता पाऊस सुरू झाला आणि माझं बाकीचं पण काम राहिलेलं आहे. तर ते म्हटलं आता पाऊस जर जमलं तर मग दुपारी जाऊ. कधी एकदा कधी वेफर्स बनवायचे तळायचे असेल ना तर अशा पद्धतीने तळून पहा. आपण कसं बटाटा एकदम सोलून घेतो आणि चाळून पण घेतो आणि लगेच ज्यावेळेस तळायला टाकतो ना अगदी त्या पद्धतीने हे होतात. तसं माझा विचार होता, म्हटलं साबुदाणे वडे करावं, पण आता कालच आखाड तळला होता, म्हटलं नको खूपच तेलकट तेलकट होईल. आणि शिवाय मी आता पण तळूच राहिले ना वेफर्स वगैरे, आता हे तळतेच आहे, मग खूपच साबुदाणे वडे बनवता येतील नाही का. आणि हे बनवलेले पापड, पळी पापड. तर तुम्हाला दाखवते हे बा वेफर्स अगदी छान असे झालेले आहे आणि कडक पण झालेले. असं नाही की पाणी शिंपडलंय म्हणून कडक होणार नाही. हे बघ, आवाज येतो की नाही. चला, पापड सर्व तळून झालेले आहे. आणि प्रथम मी काय करते, आम्ही जिरे नाही टाकत त्याच्यामध्ये. हे बटाटे उकडलेले, पण मी त्यांना छानपैकी असे तळून घेतल्यासारखं करते. आणि याच्यातच काय करतात आहे, शेंगदाणे वगैरे परतून घेणार आहे. आणि याच्यातच आता मी काय करते, मीठ टाकून घेते. म्हणजे ज्यावेळेस साबुदाणा टाकेन ना तर एकसारखा सगळीकडे लागला जाईल काय मीठ पण. शेंगदाणे पण खरपूस भाजून झाले आहे त्याच्यामध्ये. आता हे फोडून घेत आहे मी, कारण ते जाम झालेलं आहे. मीठही सांडलं, काय करा, हे बाजूला घेते, ते पण त्याची सांडलं पडून. आता ही आपल्याला खिचडी कुठपर्यंत परतायची आहे, तर हा दिसतोय अगदी पांढरा शुभ्र साबुदाणा, बरोबर, अगदी पांढरा पांढरा दिसतोय. हा ट्रान्सपरन्स दिसला पाहिजे, म्हणजे आर पार आपण काय म्हणतो ना, पाण्याचा बिंदू कसा दिसतो अगदी पारदर्शक, तर अगदी त्या पद्धतीने पारदर्शक दिसला पाहिजे. ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस परतायचं बंद करायचं आणि काढून खायला घ्यायचं.
बघा, पिठाळ पिठाळ भाग कमी दिसू राहिलेला आहे, म्हणजे अगदीच पांढरे पांढरे साबुदाणे कमी दिसायला लागले आहे. मला खूप शेंगदाणे आवडत नाही बरं का जास्त. माझा डबा भरून फोडून ठेवलेला आहे. मला खिचडी कमी शेंगदाण्यातलीच आवडते, खूप म्हणजे खूप कमी पण नाही, अशी इथपर्यंत आवडते अशा पद्धतीची. बघा, पिठाळ पिठाळ जे दिसत होते साबुदाणे ते अगदी नाहीसेच झालेले आहे आणि आपली खिचडी ही पूर्ण झालेली आहे. आणि आज चक्क पाऊस पडत आहे बघा. काल आला अगदी थोडाच आला, हा किती वेळ राहतो काय माहिती. आणि आपली रांगोळी. असं म्हणतात आषाढी एकादशीला भरपूर पाऊस येतो. चला मग मैत्रिणींनो, मी घेते आता फराळ करून आणि पावसाचाही आनंद घेते खाता खाता, आणि मग बाकीचे कामं नंतर करते पाऊस उघडले. चला, आज झालेला आहे बाजार, आज रविवार. ओ, मी सांगायचंच राहून गेलं. मोठे मोठे कांदे इथं ठेवले, अक्काने दिले मला, म्हणे घेऊन जा वापर. आता हे ठेवावं कुठं, कारण ती करंडी पूर्ण भरलेली आणि तिचे एक हे कांदे असे ठेवून मी पडतातच झाडताना. मला तसा भाजीपाला चांगला आहे ना, मला आहे ना असा गजगज गजगज चिखलाचा असा कधी कधी असतो ना. तर आता आणली आहे करडईची भाजी, तांदूळशाची भाजी. बाजार हा भाजीपाल्यांचा एवढा आणला, पण सकाळी काकांनी केळी पण घेऊन आले होते आणि अक्कांनी मला उकडून असे हे दिले होते, रताळी पण दिलेली होती. आणि मग आता ती माझी खिचडी पण तशीच राहिलेली आहे, पेपर्स वगैरे ते तळलेलं पण तसंच राहिलेलं आहे. आणि आता हे सर्व मी आता भरून ठेवते. आणि चला, आजचा रविवारचा बाजार हा मी असा सगळं स्वच्छ करून भरलेला आहे इथे फ्रीज वगैरे. आणि हे बघा, केळी तर अजून आज जसेच्या तसेच आहे. आता संध्याकाळ झाली आहे आणि आता पुन्हा पावसाला सुरुवात झाली आहे. बरं झालं पाऊस पडू राहिलेला आहे, नाही तर कसला पाऊस होता आमच्याकडं, पाऊसच नव्हता सगळीकडं. म्हणजे यूट्यूबवर ऐकायचं ना, आमच्याकडं खूप पाऊस आहे. म्हणजे माझ्या मैत्रिणी यूट्यूबवरच्या पण काही आहे, तर ते सांगायच्या की म्हणजे तर बाकीच्यांचं मी ऐकायची, पाऊस आहे आमच्याकडं भरपूर जोरदार, बाहेर फिरता येत नाही, पण आमच्या इकडं तर पाऊसच नव्हता. आणि फायनली म्हणजे रिमझिम का होईना पण आहे पाऊस. आणि इकडे बघा, हे मस्तपैकी छान फुललेलं आहे. किती छान असे फुलं आलेली आहे पूर्ण वरून तर इथपर्यंत. बघा पारिजातकाचे फुलं. चला मग, तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया पुन्हा. स्वस्त रहा, मस्त रहा आणि लेक कृषीची व्लॉग पाहत रहा. Bye bye, see you.